नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, आज एक भव्य दिव्य असं मौजे मोरगाव येथे ओपनचं बैलगाडी शर्यतीचं जंगी मैदान संपन्न होत आहे मित्रांनो. आणि आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे टोटल 61 गट पूर्ण झालेले आहेत आणि सेमीचा थरार पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे वेगा शेवट सर्जा बकासुर साम्राज्य यांचे सेमी क्रमांक. तर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये साम्राज्य 6300 सेमी क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 5मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर आजच्या मैदानामध्ये वेगाचा शेवट सर्जा आणि हरण्या आपल्याला सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 7मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये सोन्या 2211 सेमी क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 1मध्ये आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तरी सोन्याला देखील आजच्या मैदानासाठी मनापासून शुभेच्छा. राहिला प्रश्न आपला लाडका दशमेध केसरी बकासुर आणि मित्रांनो त्याच्यासोबत आज भवानी पळाला. भवानी आणि बकासुर आपल्याला सेमी क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 2मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, या सर्व नंदींना आजच्या मैदानासाठी सेमीसाठी आपण मनापासून शुभेच्छा देऊया. धन्यवाद.